खूप पर्सनल प्रश्न आहे हा, मला नाही आवडत आहे. <laughs>
I am a big fan of MS Dhoni आणि मला खूप खूप जास्त आवडतो तो माणूस. तुमचं तुमच्या आयुष्यातलं पहिलं खरं प्रेम कोणतं?
अरे वा, मला असं झालं, ओ शिट, उप्स, हे झालं का?
पण या बाबतीत कधी कधी असं होतं की आपण काहीतरी आकडा सांगून देतो आणि त्यांना करायचं असतं आणि ते पण डन करतात.
हो, आणि तो पण डन करतात ते.
निखिल विलन जरी असला या शो मध्ये, खलनायकाची भूमिका तो करतोय, बट रिअल लाईफमध्ये आम्ही खूप जास्त चांगला बॉन्ड शेअर करतो.
हो,
मला काही रिग्रेटच नाहीये लाईफमध्ये यार. हा यार, काय चांगला क्वेश्चन आहे यार, खूप फिलॉसॉफिकल होत आहे ना.
गुड यार पण.
Oh my God, चला पॉडकास्ट चालू करीत आहोत. नमस्कार मंडळी, मी अक्षय पाटील तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मटा मनोरंजनमध्ये. आणि माझ्यासोबत आहे माझी को ॲक्टर वैभवी चव्हाण आणि आज आम्ही एकमेकांसोबत इंटरव्ह्यू खेळणार आहोत, because आजपर्यंत आम्ही खूप interviews दिले आहेत आणि आज पहिल्यांदा आम्ही एकमेकांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. सो वैभवी, तुमचं स्वागत आहे मटा मनोरंजनमध्ये आणि मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आता, ज्याची तुम्ही उत्तरं द्याल अशी मी अपेक्षा करतो.
Thank you. हां, <laughs>
तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न,
ओके.
तुमचं तुमच्या आयुष्यातलं पहिलं खरं प्रेम कोणतं?
अरे वा.
आणि एक अशी आठवण तुमच्या प्रेमाची जी तुम्ही प्रेक्षकांसोबत शेअर करू इच्छिता.
खूप पर्सनल प्रश्न आहे हा, मला नाही आवडत आहे. <laughs> बरं, सो
म्हणजे असं काही नाही की नवराच असला पाहिजे का?
आयुष्यातलं पहिलं प्रेम ना, पण I think
हा हा, आणि त्यांच्यासोबतची एक आठवण.
तसं तर म्हणजे पहिलं प्रेम आपण आई वडिलांवरच करतो I think आयुष्यात.
ओके
सो माझं तर तेच असेल की मी माझ्या आई वडिलांवर खूप आहेच, म्हणजे प्रेम अर्थातच सगळ्यांचंच असतं. पण मला असं वाटतं माझी बहीण जेव्हा झाली होती, मला धाकटी बहीण आहे आणि मी तिच्यापेक्षा एक 5-6 वर्षाने मोठी आहे. ती जेव्हा झाली होती तेव्हा मी तिला हात पण लावू द्यायचं नाही कोणालाच, म्हणजे मी इतकी पोझेसिव्ह होते तिच्या बाबतीत.
ओके
सो I think ते पण माझं एक वेगळं प्रेम आहे. त्याच्यानंतर इव्हेंच्युअली आम्ही मोठ्या झालो आणि मग वेगळ्या वेगळ्या टाईपनी वाढलो वगैरे आणि मग आमच्यातले डिफरन्सेस, तो वेगळा भाग. पण मी माझे दोन्ही पेरेंट्स वर्किंग असल्यामुळे मी मोस्टली तिच्यासाठी ते सगळं केलं जे एका मोठ्या बहिणीने केलं पाहिजे, किंवा ते जेऊ घाला, नाऊ घाला, सगळ्या त्या गोष्टी केल्या. सो ते एक मदरली इन्स्टिंक्ट तिच्याविषयी मला आहे आणि ते माझं एक पहिलं प्रेम आहे.
ओके ओके, आता प्रश्न उत्तर देऊन झालं.
ओके, <laughs> सो मला अक्षय सांग की ह्या फील्ड रिलेटेडचं तुझं इंटरेस्ट कसं डेव्हलप झालं आणि मग तू कसा काम करू लागलास वगैरे.
ओके, सो या फील्डबद्दल बोलायचं झालं तर मी खूप टाइमपासमध्ये मी काही गोष्टी करायचो, जसं एकांकिका वगैरे करणं, नाटक वगैरे करणं. आणि त्यानंतर कधीतरी मी एक फिल्म बघितलेली यांची, म्हणजे फिल्म्स मी लहानपणापासूनच बघायचो आणि फिल्म्स बघत असताना माझं असं व्हायचं की यार, म्हणजे मी कुछ कुछ होता है बघितलं तर मला असं वाटायचं की यार मला शाहरुखसारखं करायचं आहे, कुठं कधीतरी मी असंच एखाद्या मुलीला पलट म्हणेन आणि ती माझ्याकडे बघेल.
हम्म.
आणि मग मी मध्येच सलमान खान बघायचो, मग तो फाईट करायचा, मग त्याची बॉडी वगैरे बघून मी इन्स्पायर व्हायचो की यार मला पण अशी बॉडी बनवायची आहे. मी वॉन्टेड बघितला, मी दबंग बघितला, मला असं वाटलं की मला हे, सो एव्हरी टाइम असं व्हायचं की मी फिल्म बघायचो आणि मला असं वाटायचं की मी तो कॅरेक्टर आहे किंवा मला ते करायला आवडेल तसं करायला.
हम्म.
असं करत करत माझा इंटरेस्ट जागला. मग त्यानंतर आपण जेव्हा कॉलेजमध्ये असतो तेव्हा थिएटर वगैरे हे ते, कॉलेज वगैरे झाल्यानंतर मग मी ठाण्याला राहतो, तर मी मुंबई खूप लांब नाही आहे ठाण्यापासून, मग तिकडे जा, ऑडिशन्स वगैरे द्या, थिएटर करा, तिथून कॉन्टॅक्ट्स बनले आणि मग असा एक प्रवास आहे, खूप मोठा आहे तो, शॉर्टमध्ये सांगावा लागेल मला.
हम्म.
सो इन शॉर्ट असा काही प्रवास आहे माझा की मी बघायचो फिल्म्स फक्त आणि मला ते करायला असं आवडायचं की अक्षय सोडून वेगळं एक कॅरेक्टर जगणं, जसं मी आज इंद्रजित जगतोय, तो एक वेगळाच एक्सपिरियन्स असतो. सो असं आहे इन शॉर्टमध्ये.
हम्म. Right, nice.
तर मी तुला एक ह्या फील्ड रिलेटेडच क्वेश्चन विचारतो, थोडासा ट्रिकी, की तुझ्या बाबतीत कधी असं झालंय का, म्हणजे तू ऑडिशन दिलायस आणि ऑडिशन दिल्यानंतर सिलेक्शन झालं किंवा नाही झालं व्हॉटएव्हर, बट ऑडिशन दिल्यानंतर तुला असं वाटलं की नाही यार मला नाही करायचं आहे, तर मग समोरच्या व्यक्तीला सांगायचं कसं की आता हा नाही कसं म्हणायचं?
<laughs> नाही कसं म्हणायचं? हो.
असं झालं असेल तर तसा अनुभव सांग, किंवा जर समजा सपोज if in case असं झालं तर तू काय करशील अशा सिच्युएशन मध्ये? SRT आहे, सिच्युएशन रिॲक्शन टेस्ट चालू आहे मित्रांनो इकडे.
<laughs> सो ऍक्च्युली असं झालंय की मी <laughs> एका मालिकेसाठीच ऑडिशन पाठवली होती आणि मग ती मालिका ऍक्च्युली मायथॉलॉजिकल होती.
हो सांग मग. ओके.
<laughs> आणि झालं असं की मी पाठवली ऑडिशन आणि तिकडून मग त्यांनी मला विचारलं की कसं मग तुझं अवेलेबिलिटी आणि ते सगळ्या गोष्टी, आणि मला असं झालं ओ शिट, उप्स, हे झालं का? <laughs> म्हणजे मी ऑडिशन खूप सहज दिली होती आणि मला वाटलं होतं की मे बी त्यांचा कॉलबॅक मला नाही येणार आणि मी नाही होणार त्या पात्रासाठी सिलेक्ट, पण मी झाले. आणि मग मला त्यांना थोडी कारणं द्यावी लागली की नाही मग मी त्या डेट्सला, मग तेच की डेट्सला अवेलेबल नाही <laughs> आणि मग नाही होऊ शकणार, किंवा मग ते पण आपण मोस्टली मग कमर्शियल्स वरून वाद घालू शकतो की नाही मग परवडत नाही <laughs> टाइम्स, मग अशी कारणं देऊन मग ते नाही केलं होतं.
काय दिलं का मग कारण काय? डेट. हो. पण या बाबतीत कधी कधी असं होतं की आपण काहीतरी आकडा सांगून देतो आणि त्यांना करायचं असतं आणि ते पण डन करतात.
हो, आणि तो पण डन करतात ते. <laughs> होत असं.
Next question for me.
हो या.
नाही आहे ना.
ओ सॉरी.
सो आपल्या सेटवरती जर तुला असा कुठला व्यक्ती घरी घेऊन जायचा असेल किंवा नाही, म्हणजे असा कुठला व्यक्ती आहे जो तू लाईफ टाईम फ्रेंड म्हणून बघू शकतोस?
लाईफ टाईम फ्रेंड म्हणून मी नो डाऊट दोन व्यक्ती आहेत या सेटवर मी का विचार करतोय. <laughs> एक आहे सर्वात पहिले निखिल, जो विक्रांतचं कॅरेक्टर करतोय, आणि दुसरी आहे ज्योत्स्ना, जी चिकूचं कॅरेक्टर करतायत. आणि हे दोघं माझे भावंड आहेत. निखिल जरी थोडासा म्हणजे थोडा काय, निखिल विलन जरी असला या शोमध्ये, खलनायकाची भूमिका तो करतोय, बट रिअल लाईफमध्ये आम्ही खूप जास्त चांगला बॉन्ड शेअर करतो.
हो,
सो निखिल आणि चिकू जी लहान बहिणीचं कॅरेक्टर करते ती ॲक्च्युली, म्हणजे मला लहान बहीण नाही आहे, माझ्या दोन्ही बहिणी मोठ्या आहेत. सो तिच्याकडनं त्या ॲक्च्युली वाईब येतात लहान बहिणीच्या, आणि आम्ही ॲक्च्युली मस्ती अशीच करतो की ती माझी लहान बहीण वगैरे. सो हे दोन कॅरेक्टर असे आहेत जे मला life time as a friend राहणारच आहेत ते माझ्या आयुष्यात.
yes, I think I knew this, मला माहिती होतं. <laughs>
तर पुढचा क्वेश्चन तुझ्यासाठी असा आहे की सन मराठीवरील बाकी सगळ्या ज्या मालिका आहेत त्यातल्या कुठल्या एका कॅरेक्टरसोबत तुझा पुढचा शो करायला तुला आवडेल? ऑब्व्हियसली मी सोडून <laughs> बाकीचे जे आहेत कॅरेक्टर, जसा जुळली गाठ, संकेत, अतुल, सत्या, तेजा, या चार जणांपैकी कुठला एक कॅरेक्टर तुला चूज करायचा आणि त्याच्यासोबत तुला काम करायचं असतं, कोणासोबत करशील?
<laughs> Right. Interesting question. I think सगळेच तसे आमचे हिरो भारीच आहेत, पण I think Satya ला मी ओळखते, सो सत्याबरोबर एक आहे बॉन्ड. आणि शिवाय मला संकेतची एनर्जी प्रचंड आवडते.
ओके, नाही पण एकच नाव सांगायचं.
सो I थिंक दोघांमधला एक चूज करायचा आहे का तरी सुद्धा, तो I think संकेत बरोबर काम करणं इंटरेस्टिंग असेल, I think energy wise आणि जसा तो आहे.
energy. ओके
सो I think आम्ही <laughs> सो तुझ्यासाठी हा प्रश्न आहे की तुझ्या आयुष्यातला जर तुला एखादा चॅप्टर डिलीट, इरेज करायचा असेल तर तो कुठला असेल?
ओके. चॅप्टर डिलीट करायचं आहे यार, सगळेच चॅप्टर खूप चांगले होते. मला काही रिग्रेटच नाही आहे लाईफमध्ये यार. हां यार, काही चांगला क्वेश्चन आहे यार, की मला काही रिग्रेटच नाही आहे आयुष्यात की हे माझ्यासोबत खूप वाईट झालं.
गुड यार पण.
Because जेव्हा जेव्हा काही वाईट झालंय मी शिकलोच आहे त्याच्यातनं काही ना काही. खूप फिलॉसॉफिकल होत आहे ना. ओ my God, चला पॉडकास्ट चालू करीत आहोत.
<laughs> ए.
क्वेश्चन इंटरव्ह्यू मध्ये पॉडकास्ट चालू झाली ही. तर मित्रांनो असं आहे की चॅप्टर डिलीट करायचं म्हणजे मला खरंच काही रिग्रेट नाही आयुष्यात. ज्या ज्या काही वाईट गोष्टी घडल्या त्यातून मी शिकलोच आहे आजपर्यंत काही ना काही. हां, बट आता क्वेश्चन आहे त्याचा आन्सर तर करावं लागेल.
माझे म्हणजे बाबा नाही आहेत, सो ती जी मुमेंट होती जेव्हा बाबा गेले आम्हाला सगळ्यांना सोडून, तर मला डिलीट करावं असं काही किंवा मागे जाऊन काही चेंज करावं असं वाटलं तर मी तो एक चॅप्टर चेंज करेन आणि I wish की ते आज असते माझ्यासोबत.
ट्रू, ये तो बनता है. <laughs>
सो तुझ्यासाठी नेक्स्ट क्वेश्चन हा आहे की एक असं कॅरेक्टर जे फिल्म्स, वेब सिरीज किंवा डेली सोप कुठलंही एक असं कॅरेक्टर जे तुला असं वाटतं की यार शिट, मला हे कॅरेक्टर करायला मिळालं असतं तर मला खूप आवडलं असतं, खूप चांगलं होतं कॅरेक्टर आणि तुला करायला आवडलं असतं. Film, web series, daily soap कुठलंही असू शकतं.
खूपच पात्र आहेत यार अशी तर, म्हणजे जी सारखंच काहीतरी बघितल्यावर ते असं वाटतं की यार हे मिळालं तर खूप मजा येईल. बट I think जेव्हा मी उडता पंजाब पाहिलं होतं आणि ॲक्च्युली हे ट्रॅजिक फिल्म जसं काहीतरी, तर माझ्यावरती खूप लवकर इम्पॅक्ट सोडतात ते.
ओके.
तर उडता पंजाबचं आलियाचं जे कॅरेक्टर होतं अत्यंत ट्रॅजिक होतं, पण मला असं वाटलं की यार हे लेअर्ड आहे आणि हे इतकं इररेलेव्हंट कॅरेक्टर आहे माझ्यासाठी, तर हे शोधण्यात खूप मजा येईल असं वाटलं होतं आणि ते मे बी मिळालं असतं तर मी चांगलं केलं असतं.
ओके.
सो अक्षय, ह्या पुढे जर अपॉर्च्युनिटी मिळाली तुला तर तुला कुठल्या एका मोठ्या सेलिब्रिटीचं किंवा पर्सनॅलिटीचं बायोग्राफी करायला आवडेल?
हो. हा, ॲक्च्युली काय आहे ना, त्याच्यावर ऑलरेडी झाली आहे. म्हणजे see, I am not a cricket fan, but I am a big fan of MS Dhoni आणि मला खूप खूप जास्त आवडतो तो माणूस. हालाकी मी क्रिकेट जास्त फॉलो करत नाही, बट त्याने जे काही केलं त्याच्या आयुष्यात आणि जी पर्सनॅलिटी आहे त्याची, मला खूप जास्त इन्स्पायर करते. बट ऑलरेडी त्याच्या लाईफवर फिल्म बनली आहे, सो I think त्याचा काही पार्ट 2 वगैरे बनला तर I would love to do biopic of MS.
Nice, good choice. <laughs>
तुम्हाला एकमेकांचा इंटरव्ह्यू घेताना कसं वाटलं ते?
मला वैभवीचा इंटरव्ह्यू घेताना इंटरव्ह्यू कमी आणि पॉडकास्ट जास्त वाटली ही, because आम्ही बऱ्यापैकी आयुष्यावर बोलू काही अशा काही गोष्टी चर्चा वगैरे केल्या आहेत आणि म्हणजे प्रोफेशनल क्वेश्चन्समध्ये पर्सनल आन्सर्स आम्ही दिले आहेत. सो खूप मजा आली आहे मला इंटरव्ह्यू घेताना. मी आयुष्यात पहिल्यांदा इंटरव्ह्यू घेतोय बाय the way कोणाचा तरी, सो मला तर मजा आली आहे खूप.
Right, I think it was very fun.
छान आहे, म्हणजे तू असं गेट टू नो सेशन झालंय, कारण जनरली आपण असे काही प्रश्न वगैरे विचारत बसत नाही एकमेकांना. आपण जे काही दिसतं त्याच्यावरून आपण जाणून घेत असतो. पण I think छान आहे हे, म्हणजे कधीतरी असं बसून <laughs> प्रश्न उत्तर खेळली पाहिजेत असं वाटलं. <laughs> छान, fun. Thank you Akshay for coming on my interview.
Thank you, thank you, thank you Vaibhavi.
<laughs>
तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आम्हाला खूप खूप धन्यवाद.
अरे, एनी टाइम. <laughs>